पैठण तालुक्यातील डोणगाव तांबे येथे गेले चार ते पाच महिन्यांपासून बिबट्याची मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण झाली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी यांना कळविलं असता वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याने गायीचा फडशा पाडलाय तसं त्यांनी सांगितलंय. डोणगाव बाळानगर परिसरातील शेतकऱ्यांनी वन विभागानं बिबट्याचा पिंजरा लावून बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. परंतु अद्यापर्यंत बिबट्याला पकडण्यात वनपरिक्षेत्राला यश आलेलं नाही. अशातच आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे यांच्या मालकीच्या शेतात गट नंबर एकशे त्रेसष्ट यांच्या शेतातील गाय गोठ्यात वन्य प्राणी बिबट्यानं अंदाजे रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास बिबट्याने गायीचा फडशा पाडला. सदर घटनेमुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालं. ही नुकसान भरपाई शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे तसेच परिसरातील शेतकरी यांनी केली आहे. परिसरातील या महिन्यातील दुसरी घटना असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. डोणगाव परिसराला डोंगराचा भाग आहे. वन्य प्राणी यांना आजूबाजूला पाझर तलाव असल्यानं मुबलक पाणी आहे. त्यामुळे या परिसरात नेहमी बिबट्याचा वावर असतो. अनेक वेळा गुरे, शेळ्या, मेंढ्यांवर हल्ला करून त्यांना ठार मारले आहे. रात्री मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्यानं हल्ला करून या गाय जागीच ठार करून फडशा पाडलाय. सकाळी शेतकरी उठल्यानंतर शेतात गेले असता दिसता तर रक्ताचे थारोळे दिसले. गायीचा फडशा पडल्याचं दिसलं व बिबट्याच्या पायाचे ठसे उमटलेले दिसले. ठशांच्या माग मागावरून तपास करत काही अंतरावर झुडपात शरीराचे लचके तोडलेले गाय निदर्शनास दिसली. त्यामुळे बिबट्याचा अजूनही परिसरात वावर असल्याची खात्री झाली. शेतकरी यांनी वनविभागाला माहिती कळवली आहे. शेतकरी यांनी वनविभागाला कळविल्यानंतर वनविभागाचे अधिकारी अलका राठोड स्वतः घटनास्थळी दाखल झाल्या होत्या व त्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वनपाल पैठण अलका राठोड व वनरक्षक प्रशांत निकाळजे, वनरक्षक प्रभू चोरमारे, अमिता शेख, अहिरे मामा, प्रभू पशु पर्यवेक्षक डॉक्टर विलास केदार बालानगर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. सदर घटनेमुळे सध्या रब्बीच्या पिकांना पाणी देण्यासाठी शेतात राहणारे शेतकरी भयभीत झालेत. त्यामुळे वनविभागानं याची दखल घेण्याची व पिंजरा आणून बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे यांनी वन विभागाचे अधिकारी अलका राठोड यांच्याकडे केली आहे. डोणगाव परिसरातील शेतकरी भाऊसाहेब तांब भाऊराव तांबे यांच्या गायीवर बिबट्यानं हल्ला केला असून या हल्ल्यात गायीचा अक्षरशः फडशा पडला. त्यामुळे बिबट्याचा अजूनही परिसरात वावर असल्याची शक्यता असून शेतकऱ्यांनी शेतात वावरताना खबरदारी घेण्याचं आवाहन वनपाल अलका राठोड यांनी केले. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.